गणेश उत्सव हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं धार्मिक आणि सामाजिक महोत्सव आहे. लोकमान्य टिळकांची संकल्पनाच होती की सर्वांनी एकत्र यावं स्वातंत्र्य लढ्याकरता, म्हणून ही सुरू झालेली संकल्पना आहे. एक संघटन त्यामधून होत असतं, हे विसरून चालणार नाही. सामाजिक संघटन होत असतं आणि यामधून राष्ट्र बळकट होण्याकरता, महाराष्ट्र तथा देश बळकट होण्याकरता मदत व्हावा संघटनची, हा भाव त्यामध्ये आहे आणि बंधुत्व हे सुद्धा त्यामध्ये आहे. सर्वांनी एकत्र येऊन साजरा करण्याचा हा आपला महोत्सव आहे. खूप भाविक रीतीनं, श्रद्धेनं आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतो. त्या पद्धतीनं आज सोमेश्वर मित्रमंडळ आमचं आहे. या मित्रमंडळाची 130 वर्षाची परंपरा आहे, परंतु आम्ही सकाळी 8 वाजता ही मिरवणूक सुरू करण्याची परंपरा गेल्या 23-24 वर्षापूर्वी सुरू केलेली आहे. 2002 साली सुरू केली आणि ती सातत्यानं चाललेली आहे. आणि यामध्ये गुलाल वापरला जात नाही, डीजे वापरला जात नाही. सर्व धर्मांचा एक भाव त्याच्यामध्ये आहे, सर्व धर्मांचा सन्मान त्यामध्ये आहे, एकामेकाचा आदर केला जातो. हे सूत्र आम्ही ठेवून सुरू केलेला हा गणेश उत्सव आहे सोमेश्वर मंडळाचा आणि तो खूप यशस्वी रीतीनं हे मंडळ चालवत आहे. इथं भेद नाही, एकत्र येऊन हा साजरा केला जातो. सगळे आपले जोडे राजकारणाचे किंवा इतर असतील ते बाजूला ठेवून करावं हीच अपेक्षा आमची सुद्धा यापुढे आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रातलं वातावरण नको तसं होतं आहे. माणसं माणसापासून दूर करण्याचं, धर्माधर्मापासून दूर करण्याचं, जाती जातीपासून दूर करण्याचा हा जे काही चाललेलं आहे, याच्यातलं काही जे काही त्यामध्ये सूत्र आहे हे आपण ओळखलं पाहिजे, जनतेनं ओळखलं पाहिजे. माझं मत आहे हे भेद काही कामाचे नाही. सर्वांनी एकत्र येऊन प्रगती केली पाहिजे, सर्वसामान्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे. आणि म्हणूनच मी प्रार्थना श्री गणेश चरणी करील की आमचा महाराष्ट्र, आमचा देश आणि मानवता सुद्धा सुखी व्हावी, समाधानी व्हावी, एक समृद्ध आदर्श जीवन त्यांना मिळावं याकरता प्रार्थना मी करील.
तुम्ही म्हटले की राजकारणाचे जोडे बाहेर ठेवले पाहिजे आणि अशा उत्सवात सहभागी झालं पाहिजे. विद्यमान आमदारांनी सांगितलं की कुठेतरी राजकारण केलं गेलंय, जो मान मिळायला पाहिजे तो मिळत नाहीये.
आता हे काय, आता इथं राजकारण करण्याचं काहीच गरज नाही. काही व्यासपीठ अशा असतात का एकमेकाचा सन्मान ठेवून करायचं असतं आणि त्या पद्धतीनं सोमेश्वर मंडळानं ती काळजी घेतलेली आहे.